हाय, राम राम जी. चला, आली बघा आता घरी. घरी आली आता आणि ना लय भूक लागली, कारण गेली बहादूरगड. इथून किती किलोमीटर आहे रे? 20-25 की 10? 25 किलोमीटर. इथून जिथं मी राहते ना तिथून 25 किलोमीटर आहे बहादूरगड. आणि बहादूरगडवरनं पुढं अजून घेत्यात 3-4 किलोमीटर जिथं माझी बँक आहे. बँकेत गेली ती, बँक ऑफ इंडिया. तर ते बँकेत गेली ती मी टिकरी बॉर्डरला. तर टिकरी बॉर्डरचं थोडीशी माहिती आहे ना मी सांगितलेली तिकडं पुढं आता व्हिडिओ येईल ना ते बघा तुम्ही. आणि सगळ्यांनी आत्ताच आली बघा आणि आई येऊन आता जेवण करायला लागली. तर चला आता जेवायला ऋषीने बनवलेलं आहे. सकाळी तर मी तुमच्यासमोर ते बनवून गेली ती, एक तर बुंदीचा रायता होता आणि रोटी बनवली होती सकाळी. आणि आत्ता ऋषीने बनवलं आहे ब्रेडचे पकोडे आणि ब्रेड पकोडे आणि हे काय आणलं रे, सॉस दाखवते तुम्हाला. चला या जेवायला सगळ्यांनी. लय थकली, लय म्हणजे लय थकली. <laughs> एकटीच गेलती, पोरं पण नव्हती संग. चला ह्या का मस्तपैकी सकाळी तर आपण बनवलं होतं हे रायता, रोटी आणि ऋषीने आत्ता बनवल्यात ब्रेड पकोडे आणि हे सॉस आहे. हे सॉस तो काढ दे क्या है मैं, सॉस काढ दे क्या है मैं. हे काय आता जेवण करते, लय भूक लागली होती का ब्रेड आणून त्यांनी, कारण रोटी कमी होती. आता मी तर काय घरी नव्हती आणि त्याला बनवायची तर होती रोटी, पण रोटी त्याला काय आली नाही बनवायला, म्हणून सकाळी मी बनवले तेच स्वयंपाक. आणि हे त्याने आता ब्रेड पकोडे बनवल्यात. आता हे सॉस ह्याच्यात काढतो कटोरीमध्ये. हे काय ऋषीने ऋषीने बनवल्यात हा ब्रेड पकोडे.
हाय, या ब्रेड पकोडे खायला.
हा, आज ऋषीने ब्रेड पकोडे बनवलेले आहेत मस्तपैकी. त्याच्यात एक फोटो काढू काय उरेनला खा. हां बस, ब्रेड पकोडे ऋषीने बनवले तसं त्याचा फोटो लावून आपण काढून. हे काय आता स्वयंपाक आणि हे जेवण आता करते मी. जेवायला बसलेलो आहे आणि तुम्ही पण या जेवायला. आणि लय थकल्यागत झाले. आणि पुढे आहे ना थोडंसं मी आहे ना बहादूरगडला गेलती ना तिथं टिकरी बॉर्डरच्या बँकेत, तर ते जिथं हरियाणाच्या हद्दपार सगळं सांगितलं बघा. तुम्हाला ऐका येईल तर ऐका आणि बघा व्हिडिओ. घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आज लय थकल्यागत झाले. बाय कर दे रेशो.
बाय.
हाय, राम राम जी. बघा आज कुठं आली आहे मी. मी आलेली आहे बँकेत. आज बँकेत काम होतं ना तिथं आली हो का. हां, बहादूरगडला आली आहे मी. बहादूरगड म्हणजे टिकरी बॉर्डर. एक तर हे बॉर्डर असं नाव आहे ह्याचं, आता तुम्हाला ऐका येते का नाही काय माहिती. हे टिकरी बॉर्डर म्हणजे हरियाणाचं शेवटचं स्टॉप. आता हे जे जिथं मी थांबली ना इथून पुढं आहे ना एक बस अड्डा लागतोय, तिथं गेलं ना म्हणजे हरियाणाची हद्द संपती बरं का इथं, आणि दिल्ली NCR चालू होतं आहे. हां, तर आता मी इथं बँक आहे माझी, तर इथं बँकेमध्ये आलेली आहे मी. तर हे बघा इथलं वातावरण दाखवू का. रिलॅक्सो कंपनी पण इथंच आहे बघा, हे बघा रिलॅक्सो कंपनी. थांबा दाखवते तुम्हाला, मागून दाखवते. हा. तर हो का इथं आलेलो आहे आपण बँकेत. आणि बँकेत आले तर खरं पण अजून बँक काय उघडली नाही, 9 वाजल्यात, 10 वाजता उघडेल. तर हे आहे टिकरी बॉर्डर. तर इथून हरियाणाची हद्द संपती आणि दिल्ली NCRची हद्द चालू होती बघा. हे आहे वरती मेट्रो स्टेशन, मेट्रो रेल्वे जाते बघा, वरनं रेल्वे जाते ना मेट्रोची, अगं ती आहे. आणि इथं हे का हे दिसते का इथं समोर, हे रिलॅक्सो कंपनी आहे ना, हे का हे आहे रिलॅक्सो कंपनी. तर आता मी आलेले आहे टिकरी बॉर्डरला. हां, हरियाणाचं शेवटचं हद्द आहे इथं. इथं हरियाणाची हद्द संपती, दिल्लीची हद्द चालू होती. आता मला नाही माहिती माझा आवाज जातोय का नाही जातोय. मी आता इथंच तुम्हाला व्हिडिओ थांबवती आणि परत अजून दुसरा व्हिडिओ अजून पुढे गेल्यावर अजून काढल, थोडा थोडा बघत राहा आहे. तर चला बघा व्हिडिओ टाकलाय व्हिडिओ, आता पुढं अजून गेल्यावर पुढं अजून टाकेल मी. हा, एकटीच आली, पोरं नाही येत संग आज. आज पोरांना काय आणलं नाही मी, एकटीच आली कारण रोहन गेला कामाला, ऋषीची 2 वाजता ड्युटी आहे, मग मलाच यावं लागलं बँकेत आणि बँकेचं काम जरुरी होतं त्याच्यामुळं. तर चला बाय.
राजा निकालता।